नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर. चला मित्रांनो, बघूया महाराष्ट्र आणि भारताच्या कोणत्या ठिकाणी आपल्याला सक्रिय अशी प्रणाली दिसत आहे. तर आपण बघू शकतात, हिंदी महासागरात साधारणपणे या ठिकाणी आपल्याला तीव्र असं ढग दिसत आहे. साधारणपणे या ठिकाणी एक कमी दाब क्षेत्र आहे मित्रांनो आणि या कमी दाब क्षेत्राचा भारतावर आणि महाराष्ट्रावर कोणत्याही प्रकारचा आता प्रभाव होणार नाही. मात्र एक पश्चिमी आवर्त येत आहे मित्रांनो. साधारणपणे बघू शकता तुम्ही या जम्मू आणि काश्मीरवरती आणि आपण बघू शकता, जम्मू आणि काश्मीरवरती तीव्र असे ढग आलेले आहे. बर्फबारी होणार भारी मात्रामध्ये हिमाचल प्रदेश, उत्तराखंडमध्ये. तर मित्रांनो, ह्या पश्चिम आवर्तामुळे आपल्या महाराष्ट्रातसुद्धा ढगाळ वातावरण होत आहे. कारण की मित्रांनो, जे थंड वारे येत होते ना, ते आता बंद झालेले आहे. आता ते अशा अशा प्रकारे हे पश्चिम आवर्त आपल्याला उपसागरावरतून हवा खेचत आहे. त्याच्यामुळे काय होत आहे मित्रांनो, या ठिकाणी एक उलटी एक कमी दाब क्षेत्र तयार झालेलं आहे अशा प्रकारे आणि हे उपसागराचे वारे असे येत आहे आणि याच्या मध्यभागी आता ढगाळ वातावरणासह महाराष्ट्रावर पावसाची शक्यता बनत आहे. तर आपण नकाशाद्वारे चांगल्या प्रकारे समजू शकतो त्याला. साधारणपणे महाराष्ट्रातून एक मध्यभागी एक ट्रफ रेषा विकसित झालेली आहे. इकडले वारे ना, जे थंडे कोरडे वारे ते ते अशा प्रकारे येत आहे आणि जे आपल्या उपसागरात ते वारे ना, ते अशा प्रकारे येत आहे. आणि याचा उद्यापासून काय होणार मित्रांनो, मध्यभागी ना आपल्याला पावसाची शक्यता जास्त बनत आहे. अहिल्याबाईनगर, धाराशिव, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये हलक्याशा पावसाची शक्यता बनत आहे मित्रांनो, ढगाळासह वातावरण. आणि महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये ढगाळ वातावरणासह झाला तर हलकेसे ठेम होणार, अन्यथा जास्त काही पाऊस दिसत नाही आपल्याला इतर ठिकाणी. ढगाळ वातावरण राहील मित्रांनो, पण हे मध्यभागी मित्रांनो पावसाची शक्यता बनत आहे. हलक्या ते मध्यम पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, सध्याकरता इतकंच. रोजची अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.